हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता ना सकाळचे 8:30 वाजलेले आहेत. आम्ही सगळेजण रेडी झालेलो आहोत, कारण चाललेलो आहोत आम्ही शुगर चेक करण्यासाठी. न खाता पिता काहीच जायचंय, म्हणजे पहिल्यांदाच टेस्ट करण्यासाठी, आणि मग नंतर 2 तासांनी वापस जेवण वगैरे करून जायचंय. तर आम्ही सगळेजण तयार झालोत. इकडं आबा पण निघालेत. कुठे गेले मिस्टर? ते पण निघालेत. काय करायला हो?
आम्ही करायला काहीतरी
काय काय करायला हो?
करायला काहीतरी.
आय काय मिस्टर, काय ते येड्यासारखं ते पिल की पाणी.
पिली का ती काय?
मग काय करायला हो तुम्ही?
आम्ही जवळ जायला होतो त्या नळाच्या.
काय गरज आहे का? काय असतंय वेळ गाडीत पाणी. काय लय वेळ लागणार नाही आपल्याला, लगेचच यायचंय. काय झालं मग? कास करते तू? हं? चिरकती निसता गाबडी आगाव. बशा बाबा इथे कशा आहे ती केस?
मोल्या आमचा लय बघायला लागलाय बाबा.
काय बघत आहे?
माहिती आहे का तुला ठिकाण? तुला कळतंय का?
इकडे म्हणलंय.
माही आली का? इकडं इकडं कुठं पाणी?
हा.
काय दिसत शरीर दिसतंय रक्त.
तर आता घरी आलो होतो आम्ही, फक्त टेस्ट केलेली. आता जेवण वगैरे केल्याच्या नंतर वापस जायचंय. येताना घेतलेले आहेत केळी आणि ड्रॅगन फ्रूट घेतलाय. आमच्या पिलूला भूक लागली होती आणि केळी आमच्या आवडीची आहे, केळी खाई लागली. हा, इकडं चहाला ठेवलाय आणि इथं दूध. काय
मॅगी पण नाही.
मॅगी काय करायची नाही. लगेच होते ना आता स्वयंपाक. तोपर्यंत हे तर खा, केळी ती फ्रूट.
मी मोल्याची शेव खाणार आहे. मोला कसा देत नाही बघू बा. मोला.
त्या तोंडात बोट घालून. हम्म. हम्म.
नको राहू द्या. फळाच काय बघा कलर कसला भारी याचा. आई आबा तर पहिल्यांदाच बघायलेत म्हणे.
पहिल्यांदाच ना आपण कशाला असले ना. केळ, जांभळ, रामफळ, सीताफळ, पेरू आणि ते उंदरं, जांभळं, बोर ही खाणं आमचं.
मला तुला काय सकाळ.
तसं नको. इथं ठेव. नाही मग धर मग. पप्पा धरा तुम्ही खा.
मीच खातो मला दे इकडं मम्मा द्या.
हा.
मी खाऊन टाकतो सगळं.
तू मग का सांडायला? हम्म. त्याच्यात बी निघतंय का?
हो.
सांगा कसं झालंय.
छान आहे.
त्या बाकडे जास्ती.
कशी येतो?
देते की. काय म्हणतात आबाला आवडते का नाही? आबा धरा.
हा, बीट आहे का?
बीट नाही, ड्रॅगन फ्रूट आहे ही.
कशा लागायला?
आणि कसं मध्ये बी आहे का काय?
हो, ते सगळं खायचं असतंय.
या सगळं खायचं असतं.
म्हैसूला.
आहे की.
तुला आवडलं?
हे बघायला त्याला.
ठीक आहे. काय मी म्हणा.
कसा किलो म्हणतो?
आजारी हे ते असल्यास ही फळ खाते. आता ना आमचे जेवण वगैरे सगळे झालेत आणि आम्ही आता निघालो तो वापस दवाखान्यामध्ये. तर काय ते काय चेक करायला चाललो आपण?
शुगर.
शुगर चेक करायला चाललं. जेवण वगैरे झालंय, 2 तासाच्या नंतर बोलवलं होतं जेवण करून. तर आता निघालो. हे आमचं पिल्लू बेल आहे आमच्या सोबत. ह्यांना कुठं ठेवायचं? आणले आता. हा.
महाग आहे तुझ्या.
नाही, पाऊस यायला नको.
पाऊस यायला बाबा थोड्या वेळाने.
नाही काय मग सांग फिरू दे.
अहो पाऊस यायला, सर्दी होईल पोरीला.
कुठं यायला लागला की पाऊस.
हो की.
वरी.
हा.
थांब थांब, हलवू नको.
हा चल चल वरी वरी चल. हा, इकडे.
तिला माहित आहे इथं धरायचंय म्हणून. तिला धरा, तिला लक्ष करा त्या पोरीला. मावडा मावडा, काय करते तू?
<laughs> तिला लय भारी वाटतंय. या या म्हणजे लय भारी वाटतंय. काय का पिल्लू?
पाय पुढे घ्या, पाय घसरण.
गेला
गेला का पाऊस?
गेला पाऊस.
ए, तिकडे बघ, मम्मीकडे बघ, मम्मी.
ई, ई. ऐ सोडू नको हात.
धरलं की तिला.
ये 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 ये.
हा, बस बस, चला.
आबाला खरी गरज आहे.
या पुरीकडे लक्ष द्या. नाही म्हणा, धरू नका, नाही म्हणा, धरू नका, म्हणून चिरकिली तेवढी.
हा. हा मौल्या, हा बाबा मौल्या, आबाचा मौल्या.
नाही, त्यांना नाही जमत एवढं करायला. त्या दिवशी दोन रोज गेला कुठे मग
कसं धरलंय ते?
हा मग ते काय येडी आहे का काय?
कसं धरावं लागतंय,
आबा नका की आपटू.
हो हो.
कसं धरावं लागतंय. माही, इकडे इकडे बघ, इकडे इकडे मम्मीकडे बघ. ते बघ, ते बघ. हा, जू जू. बघ मम्मीकडे, मम्मीकडे बघतोय तिकडे.
ममडू काय करते तू ममडू? एवढं फास्ट नका करू दमानी. मामला काय झालं तुला? माहे कसं आहे ते पडणं? काय म्हणायली ती? होय मिस्टर, काय म्हणायली ती?
कुठे बी ही बी पाहिजे, ते बी पाहिजे, सगळंच पाहिजे.
हो की, ही बी पाहिजे, ती बी पाहिजे. तर फायनली आता आम्ही दवाखान्यातून आलेलो, शुगर वगैरे चेक करून. तर त्याचा रिझल्ट काय आलेला आहे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात जास्त शुगरचं प्रमाण कुणाला असेल? तिथल्या त्या सिस्टरने तर सांगितलं होतं की तुम्ही तर ना आता शुगर चेक करूनच जावा, म्हणजे डॉक्टरला दाखवूनच जावा, कारण की तुम्हाला शुगर जास्त आहे म्हणून. म्हणजे मला नाही आहे, ते कोणाला ते सांगते आता तुम्हाला. तर मला ना 164 आहे आणि शुगर जी आहे ना आपली 100, 150 ते 200 ह्याच्या, म्हणजे 200च्या खालीच असायला पाहिजे. 150च्या पुढे पण जास्त होती, पण 200च्या जर पुढे असेल तर शुगरचं प्रमाण खूप जास्त आहे असं असतंय त्याचं. तर मला 164 आहे शुगर, आबाला 145 आहे आणि जे मिस्टर आहेत ना त्यांना 202 शुगर सांगितलेली आहे. मिस्टरांना सगळ्यात जास्त शुगरचं प्रमाण सांगितलेलं आहे. आणि आमच्या घरात तर असं झालंय की म्हणजे उलटच झालंय, जी सगळ्यात जास्त गोड खात आहे त्याला शुगरचं प्रमाण कमी सांगितलंय आणि जी अजिबात सुद्धा साखर खात नाहीत त्यांना शुगरचं प्रमाण जास्त सांगितले आणि जे शुगर जास्त खाते त्यांना शुगरचं प्रमाण कमी सांगितले, असं झालेलं आहे उलट. तर मिस्टरांना आता गोड खाण्याचं प्रमाण खूप जास्त कमी करावं लागणार आहे, चहा पण कमी करावं लागणार आहे, जे जे काही गोड असते ते सगळं जरा कमी करावं लागणार आहे. तर असं झालेलं आहे, टेन्शन घ्यायचंच. तर चला मग, असा होता आता आपला छोटासा व्हिडिओ. तो तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.